नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. एकोणीस वर्षांनी पुन्हा एकत्र येऊ शकतात राज उद्धव. राज ठाकरे म्हणाले मतभेद छोटे, महाराष्ट्र मोठा. उद्धव म्हणाले माझ्याकडून संघर्ष नाही. राज्याच्या हितासाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर चांगलेच. अंबादास दानवे. राज ठाकरेंच्या नेत्यांनी केले स्वागत. स्वतःच्या अस्तित्वासाठी एकत्र येण्याचा कार्यक्रम हिंदू लोकांना मारून हिंदुत्व बळकट होणार आहे का? ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीवर नितेश राणेंची प्रतिक्रिया. आणि संग्राम थोपटेंना थांबवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न, फडणवीसांमुळेच विधानसभा अध्यक्षपद हुकल्याची सपकाळ यांनी दिली आठवण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्याला नारळी सप्ताह अध्यात्म व विचारांची मोठी परंपरा लाभली आहे. संत वामनभाऊ यांनी सुरू केलेली सप्ताहाची परंपरा अखंडपणे त्र्याण्णव वर्षे सुरू आहे. या परंपरेच्या माध्यमातून समाज घडविण्याचे मोलाचे कार्य होत आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केले. गहिनीनाथ गडाचा विकास करताना बीड जिल्ह्याला पाणीदार जिल्हा करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शिरूर कासार तालुक्यातील घाटशीळ पारगाव येथे श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या त्र्याण्णव्या नारळी सप्ताहासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज उपस्थित होते, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, मठाधिपती विठ्ठल बाबा महाराज, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी, आमदार सुरेश धस, आमदार नमिता मुंदडा, आमदार मोनिका राजळे, माजी आमदार जयदत्त क्षीरसागर, माजी आमदार भीमराव धोंडे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र, जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची उपस्थिती होती. समाजवादी पार्टीचे माजलगाव तालुका अध्यक्ष नवीदुद्दीन मुस्ताक सिद्दीकी यांनी म्हटले आहे की माजलगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री चव्हाण यांनी पदभार घेतल्यापासून नगर परिषदेमध्ये निकृष्ट व बोगस कामांचा सुळसुळाट चालू असून मुख्याधिकारी व अभियंता हे काही पुढाऱ्यांना हाताशी धरून व संगनमत करून व शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून शासनालाही धोका देऊन निकृष्ट दर्जाचे डुप्लिकेट बिल, एम बी मोजमाप संचिका गैररित्या तयार करून भ्रष्ट कामाचे बिले उचलण्याचा प्रताप मुख्याधिकारी व अभियंता हे करीत आहेत. वारंवार पक्ष संघटना व सर्वसामान्य नागरिकांनी अर्ज निवेदने देऊन उपोषणे, आंदोलने, मोर्चे करूनही याची दखल हे मुख्याधिकारी व अभियंता घेत नाहीत व कोणालाच माहिती अधिकार कायद्यानुसार माहिती देखील देत नाहीत. एवढेच नव्हे तर माजलगाव शहरामध्ये अस्वच्छता व पथदिवे बंद पडल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अक्षरशः नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. जर त्यांना सामान्य नागरिकांनी याबाबत जाब विचारलाच तर अरेरावीची भाषा बोलून कितीही निवेदने, अर्ज, माहिती अधिकार द्या, माझे काहीही होणार नाही काय करायचे ते करा अशी उर्मट भाषा मुख्याधिकारी चव्हाण व अभियंता हे करत आहेत. त्यांच्या विरोधात दोन तीन वेळा आंदोलन करूनही त्यांनी कसलीच दखल न घेतल्यामुळे त्यांच्या विरोधात दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजवादी पक्षाचे माजलगाव तालुका अध्यक्ष नवीदुद्दीन मुस्ताक सिद्दीकी व त्यांच्या शिष्टमंडळाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी चव्हाण यांच्यावर कारवाई करू असे आश्वासन बीड जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे देण्यात आले होते. तरी या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास संभाजीनगर आयुक्त कार्यालयासमोर मोठे आंदोलन करण्यात येणार असल्याचे नवीदुद्दीन मुस्ताक सिद्दीकी यांनी म्हटले आहे. संपूर्ण मराठवाड्यात बीड जिल्ह्यात दोन दशांश चार एवढे कमी वनक्षेत्र असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित आहे. वनक्षेत्र आणि हरित क्षेत्र वाढविण्यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत झाडे लावा आणि झाडे जगवा अशी मोठ्या प्रमाणावर जाहिरातबाजी करण्यात येते. मात्र आज शनिवार दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी शिरूर कासार तालुक्यातील घाटशीळ पारगाव येथे वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज यांच्या त्र्याण्णव्या नारळी सप्ताह सांगता निमित्ताने समारोप प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हेलिकॉप्टरने आगमन झाले. यावेळी हेलिपॅड तयार करण्यासाठी पंधरा ते वीस वर्षापूर्वीची लहान मोठ्या तब्बल सोळा झाडांची कत्तल करण्यात आली. याबद्दल वृक्षप्रेमी आणि पर्यावरणप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली असून झाडे जगवा आणि झाडे लावा असा लाखो रुपयांच्या जाहिरातीद्वारे संदेश देणाऱ्या सरकारला हेलिपॅडची जागा बदलून झाडे वाचवता आली नसती का असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केला असून एरवी वृक्षतोडीसाठी सर्वसामान्य माणसाला दंडाची भाषा करणारे सरकार लोकप्रतिनिधींसाठी वेगळे नियम आणि कायदे आहेत का? या वृक्षतोडीसाठी वन विभागाकडून रीतसर परवानगी घेण्यात आली होती का असा सवाल करत संबंधित प्रकरणात चौकशी करून झाडे तोडणाऱ्या जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केली आहे. पोलीस कोठडीत असलेले बडतर्फ पीएसआय रणजीत कासले यांच्याबाबत अत्यंत धक्कादायक खुलासा समोर आला आहे. त्याचबरोबर निवडणुकीबाबत खळबळजनक वक्तव्य केल्याप्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात परळीचे नायब तहसीलदार यांच्या फिर्यादीवरून रणजीत कासले यांच्याविरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल झाला आहे. रणजीत कासले हा स्वतःच्या खात्यावर दहा लाख रुपये धनंजय मुंडे यांच्या माणसांनी पाठवले असे सांगत होता. ते पैसे मुळात अंबाजोगाई येथील संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे मालक सुदर्शन काळे यांनी पाठवले असल्याचे आता उघड झाले आहे. याबाबत आता सुदर्शन काळे यांनी स्वतः पोलिसात पैसे दिल्याचा पुरावा दाखल केला आहे. रणजीत कासले हा पोलीस उपनिरीक्षक असताना मागील वर्षी अंबाजोगाई येथे कार्यरत होता. त्या काळात आपली त्याच्याशी ओळख झाली. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये रणजीत कासले याने आपल्याला लातूर येथे शिक्षण घेत असलेल्या मुलाच्या फीची अडचण सांगत दहा लाख रुपयांची उसनवारीने मागणी केली. एका कामाचे बिल आल्यानंतर मी त्यांना त्यांच्या ॲक्सिस बँकेच्या वैयक्तिक खात्यावर ते दहा लाख रुपये पाठवून दिले. विशेष म्हणजे त्यावेळी त्यांनी मला दुसऱ्या एका अनोळखी व्यक्तीच्या खात्यावर पैसे पाठवण्याचा आग्रह केला होता. मात्र मी तसे न करता वैयक्तिक त्यांच्याच बँक खात्यावर पैसे पाठवले. त्यांनी लवकरच ते पैसे परत देतो असे सांगितले होते. साधारण दीड ते दोन महिने उलटल्यानंतर मी त्यांना पैशाची परत मागणी केल्यावर त्यांनी टाळाटाळ केली. माझे पैसे मला गरजेच्या वेळी परत न दिल्यास मी त्यांच्या वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचे सांगितले. तसेच त्यांनी गुजरातमधून मला काही रक्कम पाठवली तर सायबर ठाण्यातील गिरी नामक कर्मचाऱ्यांच्या हाताने दोन लाख रुपये असे तीन वेळा मिळून साडेसात लाख रुपये मला परत दिले आहेत, तर उर्वरित अडीच लाख रुपये परत मिळवून द्यावेत अशी मागणीही काळे यांनी आपल्या तक्रारीत केली आहे. सुदर्शन काळे यांनी आपल्या तक्रारीसोबत कासले याला पैसे पाठवल्याचे पुरावे देखील जोडले आहेत. या तक्रारीची दखल घेऊन पोलीस प्रशासन कासलेवर आता काय कारवाई करणार याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. परभणी तालुक्यातील माळसोन्ना येथील सचिन जाधव व ज्योती जाधव या तरुण शेतकरी दाम्पत्याने नापिकी व कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली होती. त्या कुटुंबाची भेट काल माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी घेतली आणि राज्यभरात होणाऱ्या शेतकरी आत्महत्येच्या पाठीमागे राज्य शासनाने कर्जमाफी व शेतीमालाला भाव न मिळणे हीच कारणे असल्याचे त्यांनी म्हटले असून आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरकारच्या विरोधात रक्तदान करून वेगळ्या पद्धतीने निषेध नोंदवला. यावेळी बच्चू कडू यांनी स्वतः रक्तदान करत यापुढे व्यवस्थेची हत्या करा पण स्वतः आत्महत्या करू नका अशा तीव्र भावना व्यक्त केल्या. त्यांच्यासोबत गावातील बहात्तर जणांनी रक्तदान केले. यावेळी त्यांच्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, उपजिल्हाप्रमुख रामेश्वर जाधव, परभणी तालुका प्रमुख उद्धव गरुड, पूर्णा तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.